आपल्या नगर जिल्ह्याचे SP आहेत सोमनाथ घार्गे, हे जे शासकीय जी शासनाने जे त्यांना वाहन दिले MH 16 CY 3933 ही इनोव्हा आहे, या इनोव्हाचा गैरवापर करताना मला निदर्शनात आलं. 27 जानेवारी 2026 रोजी आझाद मैदानावर मी आमरण उपोषण करणार आहे आणि जोपर्यंत SPंचं निलंबित होत नाही, जोपर्यंत SPंनी जे चुकीच्या पद्धतीने जो गैरव्यवहार केला आहे गाडीचा, त्याचं त्यांच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत मी आता थांबणार नाही.
तुम्ही SPंवर इतका मोठा आरोप करताय, या संदर्भात तुमच्याकडे काही पुरावे आहेत का?
जे पोलीस अधीक्षक SP sir आहेत, हे या वाहनाचा गैरवापर करतात. जे जे कायद्याचं रक्षण करतात तेच कायद्याच्या भक्षक होताना आपण पाहतो, याचा आम्हाला दुःख आहे.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. आपण पाहताय तर Digital Ahilyanagar. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब शिंदे मंगळवार दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी मुंबई येथे आझाद मैदानावर उपोषण करणार आहे. नेमका आता जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांच्यावर कारवाई का करायची आणि उपोषण करण्यामागचा हेतू काय, हे जाणून घेण्यासाठी आता आपल्याबरोबर आहेत सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब शिंदे. सर, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
27 जानेवारी रोजी आपण मुंबई येथे आझाद मैदानावर अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांच्यावर कारवाई करावी यासाठी आपण उपोषण करणार आहात. नेमकं काय कारण आहे?
आपण जर पाहिलं तर ज्यांनी प्रशासन चालवलं पाहिजे तेच, ज्यांनी कायदा सांभाळला पाहिजे तेच कायद्याचं भक्षण करताना आपल्याला आढळतात. म्हणून मी गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक काम करतोय. जे आपल्या नगर जिल्ह्याचे SP आहेत सोमनाथ घार्गे, हे जे शासकीय जी शासनाने जे त्यांना वाहन दिले MH 16 CY 3933 ही इनोव्हा आहे, या इनोव्हाचा गैरवापर करताना मला निदर्शनात आलं. आणि एवढंच नव्हे तर ती जिल्ह्यामध्ये कापड बाजार असेल, मार्केट यार्ड असेल, त्यानंतर MRC मैदान मिलिटरीच्या त्या ठिकाणचे असेल, त्यानंतर वाड्या पार्क स्टेडियम असेल, अनेक, आणि त्याबरोबर जिल्ह्याबाहेर बी जाताना ते वाहन अनेक वेळा आढळलं. आणि त्याची मी त्यावेळेस थोडी माहिती घेतली तर मला असं समजलं की जे पोलीस अधीक्षक SP sir आहेत हे या वाहनाचा गैरवापर करतात आणि यांच्यावर कारवाई व्हावी या संदर्भात मी राज्याचे राज्यपाल, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री, पोलीस महासंचालक सदानंद दाते सर, IG Dattatray Karale यांना निवेदन दिले आणि 27 जानेवारी 2026 रोजी आझाद मैदानावर मी आमरण उपोषण करणार आहे. आणि जोपर्यंत SPंचं निलंबित होत नाही, जोपर्यंत SPंनी जे चुकीच्या पद्धतीने जो गैरव्यवहार केला आहे गाडीचा, त्याचं त्यांच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत मी आता थांबणार नाही.
तुम्ही SPंवर इतका मोठा आरोप करताय, या संदर्भात तुमच्याकडे काही पुरावे आहेत का?
माझं एक वैशिष्ट्य आहे, मी कधीही आरोप करत नाही पुरावे असल्याशिवाय. जर आपण पाहताल, माझ्याकडे जे पुरावे आहेत की SP ज्या पद्धतीने सरकारी गाडीचा गैरवापर करतात ते पुरावे शासकीय कार्यालयाकडून उपलब्ध झालेले आहेत माहितीच्या अधिकारामध्ये. जर आपल्याला ते पाहिजे असतील तर मी तुम्हाला या ठिकाणी दाखवू शकतो.
हे SPंची गाडी आहे. हे जे सोमनाथ घार्गे सर आहेत हे सकाळी त्यांच्या शासकीय निवासस्थानापासून 5:30 वाजता इथून निघतात. ते स्टेट बँक चौक, पाटील चौक, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक, त्यानंतर कापड बाजार, अनेक भागातून ते फिरत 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 स्टेडियमवर जातात. व्यायाम त्या ठिकाणी व्हॉलीबॉल खेळला जातो, धावण्याचा कार्यक्रम केला जातो. हे काम शासकीय नाही म्हणून या गाडीचा त्यांच्याकडून गैरवापर केला जातो. त्याचबरोबर या जिल्ह्याबाहेर जाते. हे जे मी तुम्हाला सरकारी चित्रीकरण CCTV दिलेले आहेत, त्यामुळं प्रशासनाने जरी SPंना वाचवायचा प्रयत्न केला तरी मी SPंच्या विरुद्ध कोर्टात जाणार आहे. आणि जोपर्यंत पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे निलंबित होत नाही, त्यांनी केलेल्या ज्या पद्धतीने त्यांनी गैरव्यवहार केला आहे, ज्या पद्धतीने त्यांनी गाडीचा चुकीच्या पद्धतीने खाजगी कामासाठी वापर केला आहे, त्या पद्धतीने IPSC अंतर्गत जे जे कलम लागतात ते त्यांच्यावर लावल्याशिवाय मी शांत बसणार नाही.
बरं, आता या सगळ्या संदर्भात तुम्ही SP साहेबांना भेटण्याचा प्रयत्न केला का?
मला तर असं वाटतं की या संदर्भात SPंना भेटण्याची गरज नाही, परंतु मी गेल्या 2 दिवसापूर्वी पोलीस कंट्रोलला फोन केला होता की SP sir आहेत का, तर काही अर्ज वगैरे आलेत का, त्या संदर्भात मला चौकशी करायची होती. परंतु त्यांनी सांगितलं की SP sir सुट्टीवर गेलेत आणि बाहेरही अशी माहिती मिळाली की सक्तीच्या रजेवर काही गेलेत असं समजले, परंतु ते सुट्टीवर आहे ते कन्फर्म आहे. का सुट्टीवर गेलेत, आई निवडणुकीमध्ये का त्यांनी असा निर्णय घेतला हे मला माहीत नाही. जिल्ह्यामध्ये अत्यंत गुंडगिरी वाढली, त्याच्याकडे SPनी लक्ष दिलं पाहिजे. SP जे कायद्याचं रक्षण करतात तेच कायद्याच्या भक्षक होताना आपण पाहतो, याचा आम्हाला दुःख आहे.
सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब शिंदे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांच्यावर पुराव्यानिशी गंभीर आरोप केलेले आहे. दरम्यान आता SP Somnath घार्गे यांच्यावर कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.